अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या अध्यक्षपदी नरेंद्र पाटील यांची पुन्हा नियुक्ती करावी, सकल मराठा व लाभार्थ्यांची मागणी. माननीय नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांची अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी पुन्हा नियुक्ती करावी यासाठी सकल मराठा समाज, लाभार्थी व मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीने पाटण तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. पाटण तहसीलदार यांना निवेदन देताना मराठा बांधव व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये माझं प्रकरण साई कॉम्प्युटर्स तळमावले. मला माझा हा व्यवसाय आहे. यामध्ये नरेंद्र अण्णासाहेब पाटील हे अध्यक्ष असल्यामुळे पूर्णपणे भागामध्ये आमच्या जवळपास 30 ते 40 प्रकरणं फक्त ढेबेवाडी तळमावले भागामध्ये छान प्रकारे झालेले आहेत. सर्वांना व्याज परतावा व्यवस्थित मिळत आहे आणि अचानक अण्णासाहेब पाटील महामंडळाचे पूर्ण संचालक मंडळ नरेंद्र पाटील साहेब यांच्यासह पूर्ण बरखास्त केले. या निर्णयाचा जाहीर जाहीर निषेध संपूर्ण पाटण तालुक्यातील लाभार्थी करत आहेत आणि पुन्हा एकदा आमची अशी मागणी आहे की अध्यक्ष म्हणून नरेंद्र साहेबांची पुन्हा एकदा निवड व्हावी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना नमन. मराठ्यांची अस्मिता आणि मराठ्यांचा विषय ज्या ज्या वेळेला येत असतो त्या त्या वेळेला या श्रेष्ठींना तसेच या पुराणकालीन लोकांना आपण आठवण करत असतो. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, नुसतं छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ मासाहेबांना आठवण करून चालणार नाहीये. तर आज जे शासन आपल्या विरोधात, या मराठा समाजाविरोधात या ठिकाणी एकवटलेलं आहे आणि नेहमीच मराठा समाजाच्या विरोधात ते कार्यक्रम करत असतात. आत्ता सुद्धा त्यांनी या ठिकाणी नेटची परीक्षा झाली त्यावेळेला सुद्धा त्यांनी आज मेडिकलच्या परीक्षेसाठी घोळ घातलेला आहे. यानंतर CETची आता एक्झाम झालेली आहे, त्याचा निकाल लागेल. मित्रांनो, आपल्या बहिणी, आपले भाऊ, आपली मुलं या CETच्या एक्झाममध्ये सुद्धा आपल्याला त्रास होणार आहे. या शासनानं मराठ्यांच्या मुलांना कुठेही ॲडमिशन, कुठेही प्रवेश मिळू नये अशी व्यवस्था केलेली आहे. मी या ठिकाणी थोडक्यात एवढंच या ठिकाणी सांगेन की मराठा समाज जर एकत्र झाला नाही तर आपल्याला गुरं राखावी लागतील, रोजगार करावा लागेल. कुठल्याही परिस्थितीत मराठ्यांनी एकत्र या, अन्यथा आपला भविष्यकाळ धोकादायक आहे. या ठिकाणी मी तुम्हाला एवढं सांगेन, नरेंद्र पाटलांना ज्या वेळेला अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळामध्ये अध्यक्ष केलं होतं त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाजाचा लाभ झाला होता. तसेच इतरही समाजाचा त्यांनी लाभ केला होता. जे जे आर्थिकदृष्ट्या मागास होते त्यांचा सुद्धा त्यांनी नरेंद्र पाटलांनी लाभ करून दिला होता. त्या त्या बेरोजगारांना त्यांचा उद्योग निर्माण करून दिला होता. आज अशी कंडिशन आहे की या ठिकाणी नरेंद्र पाटलांना या महामंडळातून त्यांनी काढून टाकल्यामुळे हे महामंडळ ते बरखास्त करणार आहेत. आणि आमची सर्व मराठ्यांची एवढीच मागणी आहे की हे महामंडळ कुठल्याही परिस्थितीत आपण बरखास्त करू नये आणि ज्या पाटलांनी स्वतःची आमदारकी सुद्धा पाण्यावर ढकलली त्या नरेंद्र पाटलांना पुन्हा एकदा नरेंद्र पाटील अण्णासाहेब पाटील महामंडळावर त्यांची नियुक्ती करावी अशी आम्ही या ठिकाणी समस्त मराठा समाजाच्या वतीनं मागणी करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.